उद्या आपलं आरोग्य शिबिर होणार आहे, त्या संदर्भामध्ये कोणकोणती तयारी आपण इथे या ठिकाणी करणार आहात आणि जनतेसाठी काय आव्हान आहे आपलं?
विनोबा भावे ग्रामीण वैद्यकीय संस्था आणि या मतदारसंघाचे माननीय आमदार बाबुरावजी कदम कोहळीकर साहेब यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या 2 वर्षातलं हे आठवं नववं शिबिर या मतदारसंघातल्या विविध मोठ्या गावच्या ठिकाणी आणि शहरामध्ये हदगाव, हिमायतनगर, तामसा, निवघा बाजार अशा बऱ्याच ठिकाणी शिबिरं दर 3 महिन्याच्या फरकानं आयोजित केल्या जातात. आणि या शिबिराचा फायदा असा आहे की केवढी जरी मोठी शस्त्रक्रिया जर असेल तर ती विनामूल्य या शिबिराच्या माध्यमातून होते. इथं जी काही तपासणी झालेली आहे, विविध रोगाचे तज्ज्ञ इथं उद्या उपलब्ध असतात. तरी या भागातील सर्व गरजू रुग्णांना मी आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने येऊन आपल्या कोणत्याही असाध्य असे जे रोग आहेत, हाडाचे असू द्या, कोणत्याही प्रकारचे रोग असले तर ते आपणाला या माध्यमातून विनामूल्य आपलं मोफत आपला उपचार होईल. त्यामुळं जास्तीत जास्त संख्येनं रुग्णांनी इथं हजर राहावं आणि या शिबिराचा लाभ घ्यावा एवढी विनंती करतो. आणि या शिबिराच्या माध्यमातून जे काही रुग्ण त्यांना दिलेल्या ठराविक तारखेप्रमाणे इथून त्यांना नेण्याची सुद्धा मोफत व्यवस्था संबंधित आरोग्य वैद्यकीय संस्थेमार्फत होते आणि त्यांच्यासोबत जो काही नातेवाईक एक जातो त्यांना राहण्याची, खाण्याची सर्व व्यवस्था तिथं मोफत केल्या जाते. त्यामुळे जास्तीत जास्त लोक रुग्णांनी याचा लाभ घ्यावा एवढं आवाहन करतो.